एकतर या राज्यामध्ये हे जे OBC फॅक्टरमुळं आज भाजपा असेल, हे सगळे भाजपा मित्रपक्ष सत्तेत आले आहेत. त्यामुळं आम्हाला वाटतं ओबीसींचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आणि गेल्या वेळेस भाजपने मोठे मन करून एकनाथ शिंदे गटाला, एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री केलं, त्याप्रमाणे आता अजितदादा गटांना मुख्यमंत्रीपद देऊन ओबीसींचे दैवत, ओबीसींचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांचा नंबर लावावा आणि त्यांना मुख्यमंत्री करावं. आणि जर भाजपला कुणाला द्यायचंच नसेल तर भाजपमध्ये सुद्धा ओबीसी नेते आहेत ना, त्यामध्ये लोकनेते आदरणीय पंकजाताई मुंडे सुद्धा एक उत्कृष्ट मुख्यमंत्री ठरू शकतील, आणखी कोणी आहेत. त्यामुळं भुजबळ साहेबांना किंवा पंकजाताईला यांनी मुख्यमंत्री केलं पाहिजे. ओबीसीनं मोठं मन करून तुम्हाला पूर्ण ताकदीनं विजय करण्यासाठी संकल्प केला. ओबीसीनं जरांगे नावाच्या माकडांना नुसतं नाबूद करण्याचं काम केलं. ओबीसीनं जातीवादी आमदारांना घराचा रस्ता दाखवला, ज्यामध्ये राजेश टोपे असेल, पृथ्वीराज चव्हाण असतील, बच्चू कडू असतील आणि शरद पवारांनी ज्या ज्या जातीवाद्यांना उभा केलं अशा सर्वांना घराचा रस्ता दाखवण्याचं काम केलं. आता जरांगे कुठेतरी विनाकारण सगळे आमचेच मानायचं उरबडवण्याचा जरांगेला पूर्वीपासून माहिती आहे. खरं तर गेल्या वेळेस लोकसभेला दलित आणि मुस्लिम फॅक्टर असताना जरांगे म्हणायचं जरांगे फॅक्टर. मीडियाला सुद्धा माझी विनंती आहे की जरांगे फॅक्टर कधीच नव्हतं आणि कधी दिसणार नाही. जरांगेचे काही उमेदवार, जरांगेचे सहकारी, जरांगेच्या आंदोलनात एकदम सोबत असणारे सहकारी, त्यांना 3000च्या वर मतं पडले नाहीत. म्हणजे जरांगे फॅक्टर संपलेला आहे. त्यामुळे जरांगेने आता उगं टिवटिव करू नये. जरांगेचा आवाज संपलेला आहे. जरांगेने खरं तर आता आत्महत्या केली पाहिजे आणि जरांगेने हिमालयात जाऊन बसावं आणि गोधडी पांघरून तिथं बसावं, आमचं त्यांना म्हणणं आहे.
आबा.